विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग.
चला, सुप्रभात मंडळी. श्री विठ्ठल, नर्मदे हर. सर्वप्रथम सर्वांना माझ्या नर्मदा मैयाच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे नर्मदा जयंती, वा, 25 जानेवारी 2026. म्हणून आज आम्ही विचार केला का आश्रम सोडण्यापेक्षा आज आपण मैयाच्या तटावरच आहोत, तर आजची पूजा आंघोळ सगळं नदीवरच झालं पाहिजे, म्हणून आपली पूजा आंघोळ सर्व नदीवरच करायला चालले आहोत. मस्त मैयाची आरतीसुद्धा होईल. चला स्नान करू, मग मैयाची आरती करू मस्तपैकी. आजचा दिवस खूप सुंदर आहे. आज मैयेचा जन्मदिवस, आज मैयाची जयंती आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा सर्वांना नर्मदा मैयाच्या जयंतीनिमित्त. चला नदीवर भेटूया. नर्मदे हर, नर्मदे हर. ओम जय जगदानंदी हो मैया, जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्रे पालंती. हरि ओम जय जगदानंदी. देवी नारद शारद तुम वरदायक, अभिनवे पद चंडी ओ मैया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन ध्यावत शारद पदवंती. हरि ओम जय जगदानंदी. देवी धूम्रक वाहन राजत वीणा वाजंती हो मैया वीणा वाजंती. झुमकत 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 जननन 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 रमती राजंती. हरि ओम जय जगदानंदी. देवी बाजत ताल मृदुंग सुरमंडल रमती हो मैया सुरमंडल रमती. तांतुडी तांतुडी तांतुरडड तुरडड तुरडड रमती सुरवंती. हरि ओम जय जगदानंदी. देवी सकल भुवन पर आप विराजत निशदिन आनंदी हो मैया हर जुग आनंदी.
गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर तुम भव मेटंती. हरि ओम जय जगदानंदी. मैया जी को कंचन थाल विराजत अगर कपूर बाती हो मैया अगर कपूर बाती. अमर कंठ में विराजत झूला घर में विराजत वन में विराजत ओंकारेश्वर में विराजत मांडवगढ़ में विराजत शूलपाणी झाड़ी में विराजत घाटन घाट पूजावत ब्रह्मा वेद उचारत नारद मुनि वीणा बजावत भोले बाबा डमरू बजावत गोरा मैया आरती उतारत ऋषि मुनि ध्यान लगावत जगमग जोत लगावत रत्नागिर सागर में समावत मैया जी की कोटि रतन ज्योति. हरि ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती जो कोई नर गावे ओ मैया जो कोई नर गावे. कहत शिवानंद स्वामी श्री जपत हरि हर स्वामी मनवांछित फल पावे. ओम जय जगदानंदी. हरि ओम जय आनंद कंदी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जगीत नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञानराजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले राम जनार्दनी पायी टकची ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञानराजा जडमुड उद्धरिले सकळ जनाशी दारिले होऊनी विश्वजनित्या अवघे ब्रह्मरूप केले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तालिले तैसे तुकोबाने अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा.
चला मंडळी, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आपले स्नान, आपली पूजा सर्व संपन्न झाली आली आहे. नर्मदा मैयाची यथाशक्ती यथोचित आपण पूजा केली इथं आपल्या बुद्धीला जमेल तेवढं, कारण की मैयाची काय आपण पूर्तता करू शकत नाही, आपली तेवढी ताकद नाही, पण मैया समजून घेईल. भावनेने केलेली प्रत्येक गोष्ट ही फारच मोठी असते. चला, आपली मस्त सुंदर आरती झालेली आहे. आज नर्मदा जयंतीनिमित्त आज आपण मैयाच्या काठावरच मैयाची आरती केली आणि पूजासुद्धा आपली इथं झाली. आता निघूयात पुढं हळूहळू हळू. आज जरा सावकाश सावकाश चालू, आज काय तेवढं घाई नाही आहे. उद्यापासून पुन्हा चालू. आज बघत बघत चालू, कुठं काय आहे, कुठं काय आहे. चला, श्री विठ्ठल, नर्मदे. श्री विष्णु मंदिर अतिशय सुंदर.
का जो देखो, ये सब ये है, इसमें है।
नर्मदे हर बाबा जी.
नर्मदे।
ये जो मूर्ति है, ये मूर्ति के बारे में थोड़ी माहिती बताइए.
हाँ। वो नर्मदा में से मूर्ति निकली थी, सफ़ेद विष्णु कहीं भी नहीं है। वो उसके साथ सब वैकुंठ लेके निकला है। वेद, ब्रह्मा जी, विष्णु ने शंकर भगवान तीनों है। बाद में वेद व्यास, राधिका जी, लक्ष्मी जी, सुखदेव जी, जय और विजय द्वारपाल उसका।
हाँ हाँ
પછી दाया शंख, चक्र, गदा, पद्म, भृगुलांछन, श्रीलांछन सब है इसमें।
अरे, स्वयंभू मूर्ति है.
ये मूर्ति स्वयंभू मूर्ति है, नर्मदा में से निकली थी। हाँ, नैया में से।
नर्मदा मैया में से निकली थी, वाह. बहुत खूप धन्यवाद जी.
ये सफेद विष्णु कहीं भी नहीं है।
ही विष्णू मूर्ती आहे जी स्वयंभू आहे आणि ही
महाराष्ट्र से है, महाराष्ट्र। हाँ, इसमें सब लिखा है।
श्री विठ्ठल, नर्मदे, लक्ष्मी माता. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. आताच आपण स्वयंभू मूर्ती श्री विष्णूची पाहिली, स्वयंभू, जी नर्मदा मैयामधून निघालेली आहे बरं का. मग नर्मदा मैयातून अशीच मूर्ती भेटलेली आहे, तशी इथं स्थापन केलेली आहे ती. आणि पांढरं शुभ्र काय हो, हो, खूप छान मूर्ती, स्वयंभू विष्णू मूर्ती, विष्णू मंदिर आहे आणि खूप छान वाटलं बघायला. आणि त्यातल्या त्यात बाजूला विष्णू आहे बोलल्यावर लक्ष्मी पाहिजेच का, मग लक्ष्मी मातेचं सुद्धा बाजूला स्थापन केलेलं आहे. खरंच असं हे पौराणिक आहे, याला पौराणिक बोलूयात आपण. स्वयंभू मूर्ती म्हणजे नर्मदा मैयातून काढलेली मूर्ती आहे, म्हणून हे सगळं पौराणिकच आहे. मैयाने हे सर्व घडवलेलं आहे. असंच मैया भरपूर काही ना काही घडवत असतं. तसं चला, आज मैयाची जयंतीच आहे, बघूया आपल्याला आज काय काय बघायला भेटते. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. चला, आपला प्रवास सुरुवात आणि तीर्थ शुक्ल गावाला आपण टाटा बाय बाय करत आहोत. चला, निघालेलो आहो आपण आपल्या प्रवासाला. आज बघूया किती चालतं किती नाही, आजची काय गॅरंटी नाही. पण पुढं आपल्याला एक महत्त्वाचे घटक या परिक्रमेतले दोन बहिणी बरं का, आणि त्यांची मावशी, मावशी आणि दोन बहिणी, ज्योती बहीण एकीचं नाव आहे, एकीचं नाव आता आठवत नाही. बाप रे बाप, काय सेवा करतात परिक्रमावासियांची, मी ऐकलं फक्त, आता बघायला चाललो आहे. ते सोडा, त्याहीपेक्षा त्यांची मावशी, ह्या दोन पोरी म्हणजे ज्योती बहीण आणि दुसरीचं नाव तिचं माहिती नाही, ह्या दोघींनी तिघींनी लग्न नाही केलं हो. परिक्रमावासियांची सेवा हेच त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळं ह्या तिघीच्या तिघी बिना म्हणजे लग्न केलं नाही, कारण की लग्न केलं तर कुठल्या कुठं निघून जातील. त्या कारणाने त्यांनी आपलं संपूर्ण जीवन नर्मदा परिक्रमावासियांच्या नावावरच करून टाकलं आणि खूप खूप सेवा करतात नर्मदा परिक्रमावासियांची. चला आता तेच पाहायला चाललो आहे आपण, तिथून पुढं आपला पुढं प्रवास सुरू होईल. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. ज्योती दिदी, नर्मदे हर. ज्योतिजींच्या आश्रमात आज फार गर्दी आहे. श्री विठ्ठल, नर्मदे हर. कन्या भोजन, पहिले कन्या भोजन होईल, नंतर सर्वांना जेवण भेटेल आज. नर्मदे हर. सर्व कन्या भोजनांना इकडे दक्षिणा, दक्षिणा. हे छोटी, नर्मदे हर बोल ना. नर्मदे हर. <laughs> नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. सुंदर आज कन्या भोजन आणि सर्व कन्यांना 50-50 रुपये इथं वाटण्यात आलेले आहेत. वापस बोल. <laughs> हा, चला.
ए, बोल.
बोलो ना.
श्रीराम जय राम. मेरे थैली दे, थैली. ये थैली लो क्या? ये ले लो. मैं ही बोनी बहीण. या दोन्ही मंडळी बघा, ही आई ये आला ना.
2-4 महिना પછી.
चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. वा, खूप आनंद आला, खरंच खरंच खूप आनंद आला. अरे, ते मावशीचा आता आपण दर्शन, तुम्ही शूट बघितला नाही मावशीचा. ती मावशी तिच्या या, त्याच्यानंतर या बहिणीच्या मुली दोन, कोणीही लग्न नाही केलं, फक्त नर्मदा परिक्रमा मावशी सेवा करत असतात. तशी आज त्यांच्या मागं खूप गडबड होती, कारण की आज नर्मदा जयंती आहे आणि त्यांच्या मागं लय लछांड असतो, लय लोक भेटायला येतात. तरी खरंच खूप खूप छान. आणि काय महाराज, त्यांच्याबद्दल शब्दच नाही. एकीचं नाव ज्योतिबहीन आणि एक बवनीबहीन. आणि मावशीचं नाव नाही, नाव विचारलं नाही, नाव विचारायची हिंमतच नाही झाली. मावशीच्या जवळ गेलो आणि मावशीने प्रश्न उत्तरच चालू केली. मावशीने डायरेक्ट सुरुवात केली, बाळा बरं आहेस ना, कुठून आलायस, काय आलायस, म्हणजे हिंदीमध्ये विचारलं, कहाँ से आए हो, खाना खाया, कल रात को रुके थे, अच्छी व्यवस्था थी ना, सब ओके था ना, आपको कुछ तकलीफ नहीं, कुछ कम नहीं है, काय पाहिजे का, सगळं सगळं प्रश्न विचारले. अरे बापरे, म्हटलं चला, खूप छान आनंद आला यांना भेटून. चला, आपला आता पुढचा प्रवास, आता पहिले जाऊ आणि नर्मदा मैयाला चुनरी वाहू आणि मग पुढचा प्रवास चालू करूया. नर्मदे हर.
नर्मदे हर. श्री विठ्ठल मंडळी, हे बघा, हा आश्रम दिसतोय का? हा कबीर वड आश्रम आहे, कबीर वड. ह्या आश्रमाला कुठलाही परिक्रमावासी जात नाही. का जात नाही, थोड्या वेळात सांगतो. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी, आपला प्रवास पुन्हा चालू झालेला आहे आणि आताच आपण जे पाहिलं क्षेत्र कबीरवड, त्या कबीरवडाला 600 वर्षाची परंपरा किंवा 600 वर्ष अगोदरपासून आहे ते कबीरवड. तर सांगायचं एक गोष्ट, आम्ही तुम्हाला म्हटलं होतं का याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगेन. तिथं परिक्रमावासी जात नाही, तर का जात नाही? तर कारण काय हो महाराज?
कारण का तिथं मैया दोन दिशेला वाहिलेली आहे.
हां, दोन दिशेला.
उत्तर आणि दक्षिण दिशेला. म्हणून उत्तर दिशेचेही परिक्रमावासी त्या मंदिराला जाऊ शकत नाही आणि दक्षिण दिशेचे सुद्धा जाऊ शकत नाही.
हां, त्याच्यामुळं म्हणजे कबीरवड हा मैयेच्या मधोमध आहे एकदम. म्हणजे मैयेने काय केलं आहे, कबीरवडाला असं बेट डायरेक्ट मध्ये ठेवलं आहे आणि त्या साईडूनही मैया वाहते आणि या साईडूनही मैया वाहते. म्हणून तिकडून जाणारा परिक्रमावासी तोही इथे येऊ शकत नाही आणि इथून जाणारा परिक्रमावासी तोही तिथं जाऊ शकत नाही. कारण की तसं गेलं तर ते आपलं काय होईल, परिक्रमा खंडित होईल. त्यामुळं परिक्रमावासी तिकडे जात नाही. मग ज्यांना जायची इच्छा असते, मग ते इतर दिवशी येऊन आपल्या बोटीने जाता येतं तिथं. ते नावाडी वगैरे केवट आपल्याला त्या तिकडे नेतात दर्शनाला. कधीतरी येऊ, बघू, जाऊया. तर हा कारण आहे, त्याच्यामुळं कबीरवाडाकडे कोण जात नाही परिक्रमावासी. असू द्या, पण खूप सुंदर स्थान आहे ते. कधीतरी आपण सुद्धा जाऊ. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. पुढं जाऊयात, मग भेटूया. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. परमहंस कुटी स्वामी श्री मनीषानंद. इथं आतमध्ये एक कुटीसुद्धा आहे आणि एक शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाचं नाव काय महाराज? अंगारेश्वर. गावात आहे पुढं. आणि इथं जी शिवलिंग आहे ती बाहुबली जशी एवढी उंच शिवलिंग आहे. कमसे कम एक दोन दोन माळे एवढी असेल ना? हां, एक दोन माळे एवढी शिवलिंग आहे. आतमध्ये जावं लागेल ती बघायसाठी, पण आपल्याला जायचं आहे पुढं. तिथं काय आपण जात नाही आता, आपण पुढं जाऊया. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. वा, किती पेंटर खूप आहे तो. नर्मदा मैयाची पेंटिंग काढत आहे. चला, जवळून पण पाहूया आपण. पण सुंदर, एकदम अतिसुंदर. चला.
नर्मदे हर, नर्मदे हर बोलो. वा. आपण आले आहोत झनोर गाव आणि इकडे आता आपल्याला आश्रम शोधायचा आहे. एकांना विचारलं आपण, ते म्हणतात आहे पुढं आश्रम याच गावामध्ये. जाऊया पुढं, आश्रम बघूया आहे आश्रम या गावात, कारण की आज संध्याकाळी आपल्याला दीपदान करायचं आहे. आज नर्मदा मैयाला दीपदान सुद्धा करतात ना, तर आपण आज इथं किनारा आहे. आपण चुनरी सकाळी वाहिली, आता संध्याकाळी आपण दीपदान करूया. चला, हाय व्यवस्थित मोठा नर्मदे हर. नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आणि झनोर गावात आपल्याला आश्रम भेटलेला आहे, खूप सुंदर. आणि बघा कसा आश्रम असतो इथं. आपल्या इथं मस्त अशी जागा आहे आणि हे <clears throat> गाद्या आहेत. किती जरी जण आले तरी गाद्या सर्वांना होईल. हा पहिला हॉल खोलला आहे, बाजूला पाठीमागं अजून 2-3 रूम आहेत. म्हणजे व्यवस्थित आहे सर्व, खाण्यापिण्याचं काही टेन्शन नाही. पण शक्यतो आज आपल्याला प्रसादी ही घाटावर घ्यायची आहे. हा गाव याच्यासाठी निवडला मी स्वतःहून का ह्या गावाला तट आहे, म्हणजे घाट बनवलेला आहे. तर माझी इच्छा होती का आज संध्याकाळ आपली घाटावरच जावी, जेणेकरून नर्मदा जयंती, आपण नर्मदा जयंती आज आणि संध्याकाळी दीपदान व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने इथं घाट आहे आणि प्रत्येक घाटाघाटावर आज अन्नछत्र चालू असतं. त्याच्यामुळं आज आपण संपूर्ण आपला इथून पुढचा कार्यक्रम घाटावर जाणार आहोत. चला जरा फ्रेश होतो, मग घाटावर भेटूया आता तुम्हाला. श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपण झनोर या गावात आलेलो आहोत वस्तीला आजच्या ठिकाणी. आज मस्त या गावामध्ये नदीचा किनारा आहे, माताजीचं मंदिर आहे नर्मदा मैयाचं आणि आपल्याला सोडायचे आहेत दिवे. लोकांनी बघा दिवे सोडल्यात. वा, आपण पण दिवे सोडायला खाली जाऊयात. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. वा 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 वा, क्या जगमग ज्योत जला होता. आरतीची आठवण आली. वा, किती सुंदर, अद्भुत. पलीकडच्या घाटावरचा बघ धनंजय, दिसतंय का तुला? पलीकडच्या घाटावरचा पण दिसतोय दिवा. हा, माहिती आहे, जगडिया बाबाचं. मग
साडी सोडी जगदिया बाबा तर नाही तो.
वा.
आपण ते गाव बाहेर बाहेर सोडून दिलं आपण ते गाव.
पलीकडच्या ह्याच्यावर चालू आहे बघा.
तिथून आपण वर तर निघालो होतो, कुकडं वर निघालो होतो.
अति सुंदर, अति सुंदर.
चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. आपण सुद्धा नर्मदा मैयाला दिवे अर्पण केलेले आहेत, दीपदान केलेलं आहे आणि सर्व मंडळी इथं दीपदान करायला आज येत असतात. नर्मदा मैयाच्या जयंतीनिमित्त वरती नर्मदा मैयाचं हा मंदिर आहे, तिथं आपण जाणारच आहोत. तर चला, आपलं दीपदान झालेलं आहे, आता मंदिरात जाऊया. नर्मदे हर. नर्मदा जयंतीनिमित्त गावातील भंडारा. बाप रे बाप, संपूर्ण गावच नाही, एक दोन अजून गाव एक्स्ट्रा आले तिथं जेवायला. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. वा, नर्मदे हर. चला, जेवतो <laughs> आणि भेटतो. आज बऱ्याच दिवसात बुफे भेटले, बुफे जेवण. नर्मदा मैया का मंदिर. माँ नर्मदा मैया. श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. चला, आजचा 35वा दिवस. आज नर्मदा जयंती खूप सुंदर साजरी झाली आणि आता खूप दमलो बरं का आज. चला, झोप आली खूप. श्री विठ्ठल, नर्मदे हर. शुभरात्री, उद्या भेटूया. चला, श्री नर्मदे हर.
विठ्ठल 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 विठ्ठल.